श्री गणेशाय नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गणनाथ सरस्वती रविशुक्रबृहस्पति पञ्चेतानि स्मरे नित्यं वेदवाणी प्रवर्तते. सरस्वती नमस्तुभ्यं वरदकामरूपिणि विद्यारंभं करिष्यामि सिद्धिर्भवतु मे सदा. श्री गणेशाय नमः. ग्रंथराज तोंडओळख. लेखक doctor Ramchandra Pralhad Parnerkar P H D. संग्राहक कैलासवासी द पा जोशी. Shri Vimal publishers private limited. मुखपृष्ठावरील चित्राची कल्पना. पूर्णवाद तत्वज्ञानाचे प्रणेते डॉक्टर रामचंद्र प्रल्हाद पारनेरकर यांचे ब्रीदवाक्य जीवन ही एक कला आहे असे आहे. काव्यात अगर चित्रकलेत जीवनाचा संकेत सिम्बॉल ज्योती मानतात, म्हणून समई दर्शविले आहे. अतिशय भीषण परिस्थितीचा संकेत वादळ दाखविले आहे. वादळात समई तेवत राहणे अशक्य. तिला तेवत ठेवायचे झाल्यास जवळ दाखविलेल्या फणसाच्या आच्छादनाचा उपयोग करणे अति आवश्यक आहे. ते आच्छादन चित्राच्या वरच्या बाजूस षटकोनी दाखविले आहे. जीवन ज्योतीच्या प्रकाशात षटपैलू रत्न झगमगत आहे. व्यक्तिमत्वाचा संकेत रत्न मानतात. चित्राचा हेतू असा आहे. डॉक्टर पारनेरकर नेहमी जीवनाची सहा प्रमुख अंगे आहेत असे मानतात. एक नैपुण्य, दुसरं योजकता, तीन लोकसंग्रह, चार लोकमत, पाच काळ, सहा उपासना ही ती सहा अंगे होत. ज्याला आपले जीवन यशस्वी करावयाचे आहे त्याला या सहा गोष्टी अंगी बाणविणे अत्यावश्यक आहे. यापैकी एखादाही गुण माणसात नसला तर जीवन अयशस्वी होण्याचा धोका असतो. या सहा गोष्टींचे उपार्जन म्हणजे शिक्षण. या शिक्षणाचा आश्रय गेल्याशिवाय मनुष्य जगात सुखाने जगू शकत नाही, हा या चित्राचा अर्थ. श्री सद्गुरुनाथ रामचंद्र महाराज की जय. श्री सद्गुरुनाथ विष्णू महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त मंगलमूर्ती मोरया. पूर्णवाद की जय. जय शिवराम.